आज या ठिकाणी रस्सा आणि भाकरी या हॉटेलचा उद्घाटन समारंभ आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक तातेमामांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या नातांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने होतात, आज अष्टविनायकापैकी दोन गणपती आपल्या परिसरात असल्यामुळे ज्यावेळेस तालुक्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने तालुका नावारूपाला येत असताना ही शिव जन्मभूमी आणि या ठिकाणी रस्ते चांगले होत असताना आज मामांची जमीन रस्त्याला असल्यामुळं आज पाहिलं तर ही मंडळी व्यवसायात उतरली. आपण सर्व मंडळी सचिन आसन किंवा गणेश आसन या मंडळीनं हा व्यवसाय निवडला. व्यवसाय अतिशय चांगला आहे, पण या व्यवसायात सचोटी अतिशय महत्वाची असते. या व्यवसायात थोडं कष्ट आहे, पण कष्ट करीत असताना प्रामाणिकपणे या ठिकाणी नक्कीच धंदा होत असतो आणि व्यवसाय करीत असताना आपण गिरायकाला अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा दिली. सेवा देत असताना गिराईक हे चोखंदळ असतं एका व्यवसायात शंभर टक्के. ज्यावेळेस आपली आज जर पाहिलं तर आपल्या परिसरात सावकार शेठ साकूर मांडव्याला या ठिकाणी खानावळ चालू आहे. साकूर मांडवा म्हणलं की या ठिकाणी कोणी जेवण्यासाठी साकूर मांडवा म्हणलं की त्या ठिकाणी प्रसिद्ध अशी खानावळ आहे. आज जर पाहिलं तर उभ्या महाराष्ट्रात या ठिकाणी आपला बेल्ह्याचा बाजार आहे आणि बेल्ह्याच्या बाजारात या ठिकाणी जर पाहिलं तर जुन्या ज्या आपल्या खानावळी जी लोक व्यवसाय करतात आजही त्या ठिकाणी सर या खानावळीचे नाव उभ्या महाराष्ट्रात आहे. आज जर पाहिलं तर दोन दिवस रविवारी सोमवार जर म्हणलं तर रविवारी या ठिकाणी बाहेरच्या लोक खास जेवणासाठी आपल्या बेल्ह्यात येत असतात. आज हे पाहिलं तर या रस्त्यावर आज आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ठिकाणी हॉटेल रस्सा आणि भाकरी म्हणजे गावरान पद्धतीचं जे जेवण आणि जेवण मिळण्याचे लोक आकर्षित झाले. कारण आम्ही जर पाहिलं आपण हॉटेल व्यवसायात आता हॉटेलला गिरवीला आणि रोटीला लोक कंटाळलेली, मनसोक्त खायचं ठरलं तर भाकरी आणि रस्सा म्हणलं तर नक्कीच जेवण हे अतिशय चांगलं होतं. भाकरी आणि रस्स्याला आतापर्यंत कोणी कंटाळलेलं नाही. असा हा व्यवसाय चालू करत असताना आज जर पाहिलं तर याच परिवारानं बेकरी चालू केली आणि बेकरीत सुद्धा या परिवारानं अतिशय मोठं ग्रीप घेतलंय आणि हा ग्रीप घेत असताना अतिशय चांगल्या क्वालिटीचं यांचं पाव असेल किंवा बेकरी उत्पादन असेल अतिशय चांगल्या पद्धतीचं असेल. काही दिवसापूर्वी या मंडळीनं पोल्ट्री व्यवसायात उतरले, पोल्ट्री सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने चालवली. आज आमच्या मित्र या ठिकाणी अशोक असेल, अशोकची दोन्ही मुलं मुलं अतिशय कर्तृत्व आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही व्यवसाय करीत असताना अतिशय बारकाईने या ठिकाणी लक्ष द्या. आज जर पाहिलं तर अशोक असेल, त्यांची पत्नी असेल, बारकाईने या ठिकाणी या मुलांमागे खंबीर असतात. आणि या सगळ्यांचे मार्गदर्शक म्हणजे ताटे मामा. ताटे मामांचा अनेक अनेक वर्ष या ठिकाणी आमच्या कुटुंब भरभरून मामांनी प्रेम केलं आणि या प्रेमापोटी ही सर्व मंडळी आज या ठिकाणी समाजात वागत असतात. आज हा कार्यक्रम उपस्थित असताना सगळी मंडळी आपण उपस्थित आहे. सावकार शेट्टी या ठिकाणी प्रास्ताविक केलं, सगळ्यांची नावं घेतली. आता दरम्यानच्या काळात या ठिकाणी आपल्या गावचे माजी सरपंच सन्माननीय निलेश शेठ असतील, विद्यमान उपसरपंच राजू शेठ असतील, ताटे परिवाराचे सर्व नातेवाईक या ठिकाणी विजू आपण सर्व उपस्थित आहे. दरम्यानच्या काळात या ठिकाणी बंटी असेल, ग्रामपंचायत सदस्य किरण गुंजा उजू आणि आमचा सर्व तरुण मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झाला. या सर्वांच्या वतीने आपण जो व्यवसाय चालू केला, या व्यवसायाला आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
हाॅटेल रस्सा भाकरी या हॉटेल व्यवसायाला आमच्या शिरापूर ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या नरसाळे परिवाराच्या वतीने आणि आमचे नेते माननीय मधुकरराव उथळ यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या हाॅटेल रस्सा भाकरी या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी गणेश ताटे असतील आणि सचिन ताटे असतील यांचे सर्व मित्रपरिवार उपस्थित झालं. सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशोक ताटे तर सगळ्यांना ज्ञातच आहे, त्याच्यामुळं म- चिरंजीवांची नावं घेतली. अशोक ताटे आहेत, आपले संतोष ताटे आहेत, यांचे चिरंजीवांनी आज जे व्यवसाय चालू केला, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या रोडवरती आता एक आमचे बंधू साहेबराव ताटे यांचा व्यवसाय तिथं चालू आहे. इथे हा एक व्यवसाय आणि हा हे जरी व्यवसाय कॉम्पिटिशनला किती व्यवसाय झाले तर हा न संपणारे व्यवसाय, कारण आज खानवळवाल्यांची म्हणजे इच्छुकांची मांदी आली आहे. तर नवीन नवीन आज या हॉटेलमध्ये खाल्ल्यानंतर उद्या दुसऱ्या हॉटेलमध्ये, त्याच्यानंतर तिसऱ्या हॉटेलमध्ये, म्हणजे सात दिवसामध्ये सात फेरे मारायचे आणि सात हॉटेलमधलं जेवण खायचं, अशी आता नवीन एक फॅडच आलेलं आहे. म्हणून हे व्यवसाय नक्कीच उन्नती करेल, प्रगती करेल. आणि मी सगळ्या उपस्थितांच्या वतीने माझ्याबरोबर आलेले शिनू गटकळ असतील, अण्णा गाडेकर असतील, आपले बापू असतील, अमित पिंगट असेल, या सर्व मान्यवरांच्या वतीने या गणेशला आणि सचिनला भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि यांचा व्यवसाय दिवसेंदिवस न-, नक्कीच वृद्धिंगत होत जावो याच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.